बेकायदा गर्भपात केंद्र प्रकरणात चर्चेत आलेल्या महात्मानगर येथील डॉक्टर पंड्या हॉस्पिटलच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. मागील वर्षी सप्टेंबरमध्ये पिंपळद येथील गर्भवती महिला आणि तिच्या अर्भकाचा डॉक्टर पंड्या हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला होता. चुकीच्या पद्धतीनं केलेल्या उपचारामुळे महिला आणि अर्भकाचा बळी गेल्याची तक्रार महिलेच्या पतीनं राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाकडे केली होती. आयोगानं या तक्रारीची गंभीर दखल घेत सदर रुग्णालयाची चौकशी करून 15 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना दिले आहेत. दरम्यान या मृत्यू प्रकरणाच्या तक्रारीनुसार महापालिकेचे वैद्यकीय पथक डॉक्टर पंड्या हॉस्पिटलमध्ये प्राथमिक चौकशीसाठी गेले असता रुग्णालयात अवैध गर्भपात केंद्र असल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी डॉक्टर पंड्या हॉस्पिटल संचालकांविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान हे माता आणि तिच्या अर्भकाचे मृत्यू प्रकरण नाशिक महापालिका हद्दीतील असल्यानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी या प्रकरणाची चौकशी महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे सोपवत तातडीनं अहवाल मागवला असल्यानं डॉक्टर पंड्या हॉस्पिटलच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे.